फाल्गुन पौर्णिमा म्हणजेच होलिका उत्सव. फाल्गुन वद्य प्रतिपदेस धुळवड साजरी करतात, म्हणजेच धुलीवंदन. उत्तर भारतात या दिवशी सर्व थरातील लोक एकमेकांवर रंग उडवतात. नाशिक शहर आणि जिल्ह्यातील विविध भागात उत्तर भारतीय बांधव रहिवास करतात. सातपूर औद्योगिक वसाहतीच्या आश्रयानं परिसरात अनेक उत्तर भारतीय उद्योग व्यवसायानिमित्त स्थिरावले आहेत. आता नाशिक हीच त्यांची कर्मभूमी असून सण उत्सवाच्या माध्यमातून या मंडळींनी आपल्या जन्मभूमीशी नाळ जोडलेली आहे. कालचा धुलिवंदनाचा सण असाच उत्साहात साजरा झाला. हिंदी प्रसारिणी सभेचे माजी महामंत्री विजय प्रताप त्रिपाठी, संजीव चतुर्वेदी, संतोष तिवारी यांनी सर्व उत्तर भारतीय बांधवांना या निमित्तानं एकत्रित करून धुलिवंदनाचा सण साजरा केला. यावेळी सर्वांनी परस्परांवर रंगाची उधळण करत शुभेच्छा दिल्या. संगीताच्या तालावर ठेका धरत धुलिवंदनाचा सण सर्वांनी आनंद आणि उत्साहात साजरा केला. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.